नमस्कार, मैं संगमित्रा आप सभी का स्वागत करती हूँ हमारे न्यूज चैनल khabar janta tak में। अफवाह नहीं, हकीकत बयां करते हैं हम। आइए देखते हैं आज की खास खबर।
सरकारची चालणार नाही. त्यांनी जनतेला दोनदा काय अनेकदा फसवलेलं आहे. आपल्याला आठवत असेल, दोन्ही वेळा ह्याच अधिवेशनात स्पेशल सेशन बोलवून आम्ही सगळ्यांनी पारित केलंय. एकदा वाटतं अठरा की एकोणीसला आणि आत्ता निवडणुकींच्या बरोबर आधी बोलवतात असं काहीतरी आणि लोकांना फसवण्याचा प्रयत्न करतात. कुठचाही समाज फसला जाणार नाही. मुख्य गोष्ट हीच आहे, जे काय आहे तुमचं बहुमत आहे, मांडा इथे. जर योग्य निर्णय असेल, योग्य तोडगा काढत असतील, सगळे समाज एकत्र येत असतील तर आम्ही त्याला मान्य करून एकमताने पारित करू.
उदय उदय सामंत असं म्हणताय.
आदित्यजी, कोस्टल रोडचा अजून एक टप्पा आज सुरू, कोस्टल रोडचा अजून एक टप्पा आज सुरू झालेला आहे हाजी अली ते वरळी.
ठिकाणी अजून एक
येत्या काही आठवड्यांमध्ये डायरेक्ट सीलिंकला देखील हा रस्ता कनेक्ट होईल असं मुख्यमंत्र्यांचं म्हणणं आहे.
मला वाटतं त्यांना थोडं प्रोजेक्टची अजून माहिती घेणं गरजेचं आहे. त्यांचंच खातं कसं चालतं ते त्यांना कळलं नाही अजून एवढ्या वर्षांमध्ये. अं, त्यांनी एकतर ह्या प्रोजेक्टला उशीर केलेला आहे. एक दोन महिने नाही तर सात महिन्याचा उशीर झाला आहे. हा प्रोजेक्ट जर आमचं सरकार असतं, आपल्याला आठवतं आपण आमच्यासोबत यायचं, प्रत्येक आठवड्यात एम एम आर डीमध्ये आम्ही ह्याची बैठक घ्यायचो, ओपन बैठक असायची आणि प्रत्येक महिन्यात नरिमन पॉईंट कफ परेड असेल, वर्ली शिवडी कनेक्टर असेल, एम टी एच एल असेल, कोस्टल रोड असेल, ह्या सगळ्या रस्त्यांची आम्ही माहिती घेऊन तिथे साईट व्हिजिट करायचो, स्थानिक आमदार, नगरसेवक आणि खासदारांना घेऊन. प्रश्न असा आहे, जो कोस्टल रोड डिसेंबर दोन हजार तेवीस पर्यंत पूर्ण आमच्या सरकारमध्ये होणार होता, ह्यांनी तो वाढवला. त्याची आता ते किती प्रलंबित राहिलं मला माहित नाही. आता जुलै आला, आम्हाला सांगितलं होतं बघा निवडणुकीच्या आधी परत एकच लेन उघडली होती. सगळे हे निवडणुकीचे खे-, खेळ असतात त्यांचे, फार्स असतात. निवडणुकीच्या आधी एक लेन उघडली, मग आता अजून एक लेन उघडली, मग एक टनल उघडलं, मग पुढचं टनल उघडलं. गंमत अशी होते की व्ही आय पी रात्री पण, आता त्या दिवशी मी ट्विट केलं होतं, एक मोठा ताफा त्याच्यावरनं गेला, पण सामान्य मुंबईकरांसाठी ज्यांच्यासाठी आम्ही हा कोस्टल रोड बांधला त्यांच्यासाठी हे खोके सरकार दरवाजे उघडत नाही. माझी मागणी हीच आहे की हे जे जुलैपर्यंत का लांबलंय ह्याच्यावर सखोल चौकशी व्हावी. आम्ही तर करणारच आहोत. खरं तर हा कनेक्टर कधीच झाला पाहिजे होता. दुसरी गोष्ट, माझी मागणी ही आहे म्युनिसिपल कमिशनरांकडे की पूर्णपणे कोस्टल रोड जो आहे तो चोवीस तास खुला ठेवा. एक, अ, त्यांनी बँकेसारखं ठेवले किंवा एखादं जे नाईन टू फाईव्ह जॉब असतो, सकाळी नऊ ते संध्याकाळी पाच, रात्री व्ही आय पी न अलाव करता, मग सामान्य नागरिकांना का नाही? माझं म्हणणं हेच आहे, टनेलच्या दोन्ही बाजू शनिवार रविवारी पण उघडा आणि जो कुठचा रस्ता पूर्ण झाला असेल तो पूर्णपणे उघडा.
मंत्रिमंडळ
ज्या ठिकाणी मिहीरने
विधान परिषद चुनाव में एक
विस्तारासंदर्भात चर्चा होत.
पार्टी केली होती त्या ठिकाणीचा कारवाई जी आहे पालिकेने आज केलेली आहे.
भी मुस्लिम उम्मीदवारों को उम्मीदवारी नहीं दी.
एक
आदित्य जी, आदित्य जी, एक
ज्या बारमध्ये मिहीरने पार्टी केली होती त्या ठिकाणची आज तोडक कारवाई पालिकेने केलेली आहे.
मिनिट, हे करू देतात नाही, ठीक आहे, पण तिकडचे जे महत्वाची गोष्ट हीच, मी मगाशी पण सांगितलं, तुम्ही रेस्टॉरंटवर करा, तुम्ही कोणावरही करा कारवाई, पण मिहीर राजेश शहाच्या घरी बुलडोजर चालणार आहे का?
कि महाविका विधान परिषद चुनाव में एक भी मुस्लिम उम्मीदवारों को उम्मीदवारी नहीं दी गई, इस वजह से नुकसान हो सकता है, ऐसा समाजवादी पार्टी ने कहा. वो मुस्लिम मतदाता आपका जो हमारे
नहीं, ये मैंने आपसे पहले सुना है.
अ, मंत्रिमंडळ विस्तारासंदर्भात देखील चर्चा रंगताना पाहायला मिळतात. कशा प्रकारे
जाऊ दे, तुम्ही कोणाला चिमटा काढताय?
हे बघा, आमचे याने विचारत असतात कोट कधी मिळणार. अनेक लोकांनी तिथे जॅकेट तयार ठेवलं, ते घरी बसल्यानंतर जॅकेट घालून बसतील आता.
दुसरा अजून एक प्रश्न असा आहे की उदय सामंत असं म्हणतायत की ओबीसी मधनं मराठ्यांना आरक्षण मिळावं की नाही हे किमान विरोधकांनी सांगावं, त्यासाठी बैठक आम्ही घेतो.
बघा, मी उद्धव साहेबांनी भूमिका स्पष्टपणे मांडलेली आहे की सर्व समाजांना न्याय मिळेल अशी भूमिका मांडा, आम्ही एकमताने पाठिंबा देऊ. आधी देखील दोनदा ह्याच विधान भवनात निवडणुकीच्या आधी भाजपने हे नाटक केलं होतं आणि नंतर तोंडावर पडलेले आहेत. समाजाला फसवण्याचा प्रयत्न केला होता. भाजप निवडणूक आली की सगळं असं करतं आणि समाजाला फसवण्याचा प्रयत्न करतं किंवा दोन समाजांमध्ये भांडणं वाढवण्याचा प्रयत्न करतं. जर पाहिलं तर जातीपातीमध्ये भांडणं, धर्मामध्ये भांडणं, त्याच्यावरच भाजप पोळी भाजतं. हे चालणार नाही, महाराष्ट्र स्वीकार करणार नाही.
जुड़े रहिए हमारे साथ और देखते रहिए khabar janta tak. अफवाह नहीं, हकीकत से रूबरू कराते हैं। लाइक, सब्सक्राइब अवश्य करें. धन्यवाद.